तालुका प्रमुख कुंदन पाटील आहेत. कुंदन पाटील साहेब, बरोबर 10 वर्षापूर्वी याच निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये तुम्ही काँग्रेसमधून शिवसेनेत प्रवेश केला. त्यावेळेस दोन्ही वेळा तुम्ही शांताराम मोरे यांच्या पाठीमागे होते, ते दोन्ही वेळा निवडून आले. आता तुम्ही महादेव घाटाळ यांच्या पाठीमागे आहेत. काय वाटतं?
खरं बघायला गेलं तर मी महादेव घाटाळांच्या पाठीमागे नाही, मी मातोश्रीच्या पाठीमागे आहे, मी शिवसेनेच्या पाठीमागे आहे. शिवसेनेने जो उमेदवार दिला त्याच्या पाठीमागे मी असतो. तुम्हीच मला प्रश्न केला का 10 वर्षापूर्वी तुम्ही युतीचे उमेदवार जे होते त्यांच्या पाठीमागे होते. हो, नक्की होतो आणि खूप भरोशाने आम्ही लोकांकडे गेलो होतो, मतं मागितली होती. परंतु आज जर बघत असाल तुम्ही या लखलखत्या उन्हामध्ये बघा, पाठीमागे जर कॅमेरा पेटवला तुम्हाला माहिती पडेल की जनता खरोखर रागावलेली आहे. कारण 10 वर्षे ज्यांना संधी दिली त्या मातोश्रीने ड्रायव्हरला उमेदवारी दिली आणि आम्ही जनतेने त्यांना आमदार बनवला, परंतु ती कामं काही जनतेची विकासाची झाली नाही. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय उद्धव साहेबांनी आम्हाला महादेव घाटाळ साहेबांसारखा एक चांगला उमेदवार दिलेला आहे.
ताई, तुम्हाला इथे bhiwandigraminमध्ये जो प्रचार करतो, तुम्हाला प्रतिसाद कसा लागतो?
प्रचंड प्रतिसाद. उन्हामध्ये निघतोय, अगदी संध्याकाळ झाली, रात्र होत आली, तरी लोकांचा जोश आणि उत्साह काही कमी होत नाही. कारण लोकांच्या मनामध्ये जो राग होता, जो संताप होता, तो या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या मताच्या माध्यमातून बाहेर निघतोय आणि ती वाट खरं तर सर्वसामान्य जनता पाहत होती आणि त्यामुळे लोकांचा प्रचंड उत्साह आहे, लोकांचं प्रचंड प्रकारचं प्रेम आहे. जिकडे जातो तिकडे फुलांचा वर्षाव निवडून येण्याच्या आधीच आमच्या उमेदवारावर होतोय आणि मला असं वाटतं की ही अर्धी लढाई आम्ही जिंकलेलो आहोत.
मॅडम, तुम्ही बोलता की लोकांचा राग आहे, संताप आहे. संताप आपल्या शिंदे गटात काही कार्यकर्ते गेले त्याच्यामुळे की विकास काम नाही झाले त्याच्यामुळे? कारण हेच उमेदवार जर तुम्ही याच्या अगोदर 10 वर्षापासून प्रचार केला, 2 वेळा ते निवडून आलेले.
कसं आहे की शिवसेनेमध्ये अगदी रस्त्यावरच्या माणसाला उचलूनही शिवसेनेने खूप मोठं केलंय. हा खऱ्या शिवसेनेचा इतिहास आहे. त्यामुळे एखाद्याला उमेदवारी देताना तो कोण आहे यापेक्षा भविष्यात तो कसं काम करेल या अनुषंगाने तिकीट दिलं जातं. याच्यापूर्वी दिलेलं तिकीट हे आमचे तत्कालीन जिल्हा प्रमुख असलेल्या यांच्या एका ड्रायव्हरला दिलं होतं आणि त्या माध्यमातून या भागाचा विकास होईल ही आमची सगळ्यांची खात्री होती. मात्र गेल्या 10 वर्षात कोणत्याही प्रकारचा विकास न करता स्वतःचे गल्ले भरून स्वतः लोकांच्या विकासाच्या कामावर डल्ले मारून या लोकांनी केवळ आणि केवळ स्वतःचा विकास केला. त्यानंतर त्यांनी केलेली गद्दारी ही गद्दारी सर्वसामान्य लोकांना आवडली नाही आणि ज्या पद्धतीनं आपण रस्त्यांचा दुरावस्था पाहतोय, ज्या पद्धतीनं आरोग्य व्यवस्था अतिशय खालावलेली आहे, ज्या पद्धतीनं शिक्षणाचे प्रश्न उपस्थित आहेत, ज्या पद्धतीनं महागाई वाढलेली आहे, ज्या पद्धतीनं बेरोजगारी आहे, या सगळ्याचा विचार करता हा सगळा आक्रोश, सगळा संताप लोकांच्या मनामध्ये आणि त्या अनुषंगानं या वेळेला फक्त उद्धव साहेबांची धगधगती मशाल.
म्हणजे या 10 वर्षात इथे कुठल्याही प्रकारचा विकास काम झाला नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
सुरुवातीच्या काळात झालं नाही असं म्हणायचं नाही, पण सुरुवातीच्या काळात झालं, पण जशी गद्दारीची बीजं रोवली गेली त्या अनुषंगाने या खोकेसुरांनी फक्त खोके जमवायचं काम केलं, महाराष्ट्राला धोके देण्याचं काम केलं आणि त्यामुळे या खोकेवाल्यांनी जे धोके दिलेत त्याला आता जनता कंटाळलेली आहे आणि म्हणूनच केवळ आणि केवळ फक्त मशाल.